हरियाणामध्ये अंबाला शहराच्या जवळ हे कुरुक्षेत्र आहे. फिजिकली तेच नाव आहे अजूनही,
राईट राईट राईट. आणि जिओग्राफी पण नाही बदललेली.
नाही बदललेली, तसंच आहे.
बरोबर बरोबर,
मोकळं ग्राउंड आहे. संपूर्ण महाभारताचं ॲक्च्युअल हवनकुंड असं म्हणू शकतो मी. <laughs> सगळ्यांची आहुती तिथं दिली गेली आहे. अक्षरशः यज्ञ झालाय तो तापलेला.
खरंच आहे.
हांडिया नावाचं स्थळ आहे उत्तर प्रदेशात, तिथं हे लाक्षागृह आहे.
बरं,
आपल्याला सगळ्यांना तो किस्सा माहिती आहे.
ते अतिपरिचयात अवज्ञात म्हणतात ना, तसा प्रकार झाला की की दररोज दिसतंय त्यामुळे हा ठीक आहे ठीक आहे, पुराणा किल्ला.
<laughs> करेक्ट, ठीक आहे, महत्व नाही राहिलं.
हा,
गंगापुत्र भीष्म, करेक्ट.
गांगेय म्हणतात त्याला.
कालिदासचं जे रघुवंश जे आहे महानाट्य, त्याच्यामध्येही याचं वर्णन आलंय.
बरोबर
श्रीकृष्णाने जे कर्माचं शिकवण ज्ञानदान केलंय, भगवद्गीतेचा प्रसाद दिलाय, तुमच्या आयुष्यात तो आत्मसात झालाय का? तुमचं वागणं बदललंय का? तुम्ही सहिष्णू झाला आहात का? तुमचं प्रेम वाढलंय का? तुम्ही सर्वसमावेशक झाला आहात का? म्हणजे पुण्यात भीमाशंकरचं जंगल आहे, म्हणजे पुण्याच्या जवळ नाशिकला जाताना दाट जंगल आहे, त्यालाही डाकिनीचंच जंगल म्हणतात.
बरोबर, नाशिक रोडवरती. हो हो, मी तोच विचार करत होतो.
हां,
मी एक्झॅक्टली तोच विचार करत होतो. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः.
आपण वेगवेगळ्या या सीझनमध्ये घटना पाहिल्या, mahabharat आणि श्रीकृष्णांच्या आयुष्यात झालेल्या विविध किस्से पाहिले, घटनाक्रम पाहिले.
हम्म हम्म
आणि मी कोणावरती टीका करत नाहीये किंवा आपला तो अधिकारही नाही, आपण फक्त चर्चा करतोय.
हम्म
पण प्रत्येक गोष्टीला प्रूफ द्या, प्रूफ द्या, प्रूफ द्या, ही जी काय मानसिकता झाली आहे.
हम्म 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 हम्म. नाही, दोन गट आहेत, दोन तीन गट आहेत.
हम्म
एक जो ज्यांना शंका आहे किंवा डगमगते त्यांची श्रद्धा, त्यांना दिलेले बरे, प्रूफ दिलेले बरे, रेफरन्सेस दिलेले बरे,
हम्म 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 हम्म.
आणि बाकीच्या नाही दिलेले बरे.
नाही, गंमत कशी आहे ना, मॉडर्न सायन्सकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा जोपर्यंत एक ॲक्च्युअल सिद्धांत प्रूव्ह होत नाही तोपर्यंत तो सपोज किंवा हायपोथेटिकलच असतो.
हां हां, करेक्ट करेक्ट.
आणि तोपर्यंत जोपर्यंत तो ॲक्च्युली प्रूव्ह होत नाही तोपर्यंत तो अस्तित्वात नसतोच किंवा तो हायपोथेटिकलच आहे. पण तरी ते असं पकडतात की असं झालंय आणि मग ते ॲनालिसिस सुरू करतात आणि मग तो प्रूव्ह होतो, बरोबर.
हम्म हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आता
म्हणजे ते प्रूव्ह करायला पण त्यांना असं धरावं लागतं.
अज्युम करावंच लागतं पहिली गोष्ट.
हो हो हो
आणि दुसरी गोष्ट, समज 1950 साली एक थिअरम प्रूव्ह झाला, एक लॉ प्रूव्ह झाला, 1950च्या आधीपर्यंत तो अस्तित्वात नव्हता का?
हो हो हो. हम्म.
मग तुम्हाला त्याचं प्रूफ 1950 साली सापडलं, डझंट मीन की ते आधी नव्हतं, त्याचं अस्तित्व होतंच ना, तुम्हाला ते तेव्हा कळलं.
मूर्त रूप तेव्हा मिळालं.
म्हणजे
होय, तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी ते अस्तित्वात तर होतंच ना.
अर्थात.
सिमिलरली तुम्हाला आत्ता प्रूफ मिळत नसतील, आर्किओलॉजिकल प्रूफ, म्हणून तुम्ही हे नाही म्हणू शकत की हा इतिहास नाही आहे.
हो.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मला स्वामी विवेकानंदांचं फार आवडतं की त्यांना एका जणांनी विचारलेलं की रामायण mahabharat हे खरंच इतिहास आहेत का, आणि असतील तर त्याचे प्रूफ का नाही सापडत.
हम्म. हम्म.
तर स्वामी विवेकानंदांनी जे उत्तर दिलं ते इतकं योग्य आहे की ते म्हणले की ह्या कलियुगामध्ये, आत्ताच्या काळामध्ये रामायण आणि mahabharat ह्याची ऐतिहासिक सत्यता जी आहे ती पडताळण्यात किंवा ती प्रूव्ह करण्यात मला काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे, कारण ती प्रूव्ह आणि त्याची सत्यता पडताळून किंवा प्रूव्ह करून काय बदलणार आहे.
हम्म. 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 हम्म.
महत्त्वाचं काय की त्यांनी जो संदेश दिला आहे, त्यांनी जी शिकवण दिली आहे ती तुम्ही आत्मसात करताय का?
करेक्ट. करेक्ट.
उद्या आपण असं पकडून चालू की चला रामसेतू म्हणा, जो ऑलरेडी आहे म्हणा प्रूव्हन, पण जगन्मान्य झालं, त्याच्यात दुमत नाहीच आहे, कशाचंच दुमत नाही.
हो. हां. हां.
रामायण घडलं जसंच्या तसं घडलं, mahabharat जसं तसं घडलं.
हो. हो. हो.
बरं, प्रभू श्रीरामांनी त्यांच्या आयुष्यातनं जी शिकवण दिली आहे मर्यादा पुरुषोत्तमाची, shrikrishnaने जे कर्माचं शिकवण ज्ञानदान केलंय, भगवद्गीतेचा प्रसाद दिलाय, तुमच्या आयुष्यात तो आत्मसात झालाय का?
करेक्ट. बरोबर.
तुमचं वागणं बदललंय का? तुम्ही सहिष्णू झाला आहात का? तुमचं प्रेम वाढलंय का? तुम्ही सर्वसमावेशक झाला आहात का? ते काहीच नाहीये. मग ह्या गोष्टी प्रूव्ह करून काय होणार आहे? तर ह्या काळात कलियुगामध्ये त्या काही गोष्टी हिडन राहणार आहेत, ती कदाचित त्यांचीच इच्छा असू शकते, पण शिकवण तर आहे ना, ती शिकवण महत्वाची आहे. हे एक. पण हॅव्हिंग सेड that, physical इतक्या काही काही गोष्टी आहेत ज्याचं मी काही काही नावं सांगतो तुला, की आता फॉर एक्झाम्पल मोटेश्वर महादेव म्हणून एक स्थान आहे काशीपूर उत्तराखंडमध्ये.
हम्म.
उज्जनक नावाचं ही एक जागा आहे. पूर्वी या जागेला डाकिनी असं नाव होतं.
बर.
तर हिडिंबाई जी राक्षसी होती, तर ही डाकिनी योनीत जन्म घेतलेली होती आणि ती या जंगलांमध्ये राहायची, जिचा मग नंतर भीमाशी विवाह झाला, त्यांना घटोत्कच नावाचा पुत्र झाला, त्यांचा मुलगा बार्बरिक.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
आपण कथा, तर ही डाकिनी योनीत असल्यामुळे mahabharat काळी या जागेला, या जंगलांच्या जागांना डाकिनी म्हणायचे.
हो हो हो. बर.
डाकिनियम भीमाशंकरम असं आद्य शंकराचार्यांनी याचं वर्णन केलंय या स्थळाचं.
हम्म. हम्म.
यालाच कामरूप देश असंही म्हणायचे. कालिदासचं जे रघुवंश जे आहे महानाट्य, त्याच्यामध्येही याचं वर्णन आलंय.
बरोबर.
आणि ही उत्तराखंडामध्ये ही जागा आहे, ते मंदिर आहे. द्रोणाचार्यांनी कौरव पांडवांना जे शस्त्रास्त्र विद्येचं दान केलं ते सगळं इथं दिलंय.
हम्म. हो का?
हां, हे सगळं या ठिकाणी दिलंय. उत्तराखंडामध्ये ही जागा आहे.
मी ऐकलं की त्यांचं गुरुग्राम जे आज आज हे आहे, नाव आहे.
कुठे आहे हे गुरुग्राम?
गुरगाव म्हणतात ना दिल्लीच्या बाहेर.
हां, नाही, हे स्थान आहे ते.
हे आहे का?
हां, हे स्थान आहे.
बर.
इथं द्रोणसागर नावाचं एक हे आहे जागा, जी पांडवांनी काय म्हणतात आपण,
बर. हां. हां.
आपण गुरूंना काय देतो, गुरुदक्षिणा, म्हणून त्यांना उभारून दिलेलं हे द्रोणसागर नावाचं स्थान आहे.
बर.
आता इथली जी पिंड आहे ह्या पिंडाला ॲक्च्युली म्हणजे ही ज्योतिर्लिंग समजली जाते. याची स्थापना भीमानी केली आहे आणि ती प्रचंड मोठी आहे, म्हणजे एका माणसाच्या दोन्ही हातात मावणार नाही इतकी मोठी ती पिंड आहे.
बर.
तर ही भीमानी केल्यामुळे भीमाशंकर आहे ह्याचं नाव, पण ती इतकी जाड आणि अशी मोठी असल्यामुळे याला मोटेश्वर महादेव असं नाव मिळालंय.
हम्म. बर बर बर. हम्म. हे पिंडीला का?
हां, आता गंमत बघ, भीमाशंकर पुण्यात पण आहे आणि पुण्यातल्या जंगलात, म्हणजे पुण्यात भीमाशंकरचं जंगल आहे, म्हणजे पुण्याच्या जवळ नाशिकला जाताना दाट जंगल आहे, त्यालाही डाकिनीचंच जंगल म्हणतात.
हो ना. बरोबर. नाशिक रोडवरती. हो. हो. मी तोच विचार करत होतो.
हां,
मी एक्झॅक्टली तोच विचार करत होतो.
तर ही अशा आणि भीमाशंकर नावाच्या अशा 4 जागा आहेत भारतामध्ये, आणि ह्यातलं एक्झॅक्ट ज्योतिर्लिंग कुठलं हे कन्फ्युजन आहे.
बर.
म्हणजे जसं सोमनाथ हे सर्टिफाईड ज्योतिर्लिंग, तसं भीमाशंकर आपल्या इथेही आहे, मोटेश्वरला पण आहे, तिथली लोकं त्यालाही ज्योतिर्लिंगच म्हणतात.
हम्म, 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 हम्म,
ही अशी सगळी गंमत आहे. पण हे स्थान आहे, इथं उभारलेली पिंड आहे, इथे द्रोणसागर आहे, हा सगळा इतिहास आहे.
हम्म, हम्म,
कालिदासांनी केलेलं वर्णन आहे, आद्य शंकराचार्यांनी केलेलं वर्णन आहे.
हम्म,
बाणगंगा स्थान तर खूप फेमस आहे.
हम्म, हम्म,
युद्धाच्या शय्येवर, शरशय्येवर जेव्हा भीष्म पडले होते तेव्हा त्यांना तहान लागलेली, तर ती तहान बुजवण्यासाठी अर्जुनाने सरळ बाण मारला जमिनीत आणि
हम्म. करेक्ट. करेक्ट. आणि पाण्याची धार आहे. हो. गंगाच होती का ती?
गंगाच होती ती तिकडनं निघाली बाहेर आणि मग त्यांनी ती तहान भागली.
होय. होय. हा गंगेचाच पुत्र आहे ना?
हां, गंगापुत्र भीष्म, करेक्ट.
गांगे, गांगेय म्हणतात त्याला. हा.
आणि ते बोलायचे गंगा मातेशी बऱ्याचदा, म्हणजे जेव्हा त्यांना डाऊट्स यायचे ना तेव्हा ते सरळ गंगेवर जायचे आणि गंगा माता वर यायची आणि ते डाऊट्स विचारायचे की माझ्यासोबत असं का, किंवा मग मी काय करू, जेव्हा इथं धर्मसंकट आहे असं सगळं.
हो. हां. हां. बरं बरं बरं. हम्म.
तेव्हा इतके ते गंगापुत्र होते. कुरुक्षेत्रापासून 3 किलोमीटरवर ही जागा आहे.
हम्म.
हां
मैदानापासून थोडं लांब आहे असं आहे का?
हां हां म्हणजे 10व्या दिवशी भीष्म धारार्थी पडले.
हम्म, हम्म,
पुढे 18 टोटल होतं, म्हणजे पुढे 8 दिवस युद्ध चाललं. तर ते युद्धाच्या मध्यभागी ते नसणार लॉजिकली पण आपण पाहिलं तर त्यांना कुठेतरी एका ठिकाणी नेऊन कदाचित केलं असेल किंवा तिथं बाण लागले असतील, पण ही अशी जागा आहे.
हम्म. हो. हम्म, हम्म. बर.
कुरुक्षेत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हरियाणामध्ये अंबाला शहराच्या जवळ हे कुरुक्षेत्र आहे. फिजिकली तेच नाव आहे अजूनही,
राईट राईट राईट. आणि जिओग्राफी पण नाही बदललेली.
नाही बदललेली, तसंच आहे, मोकळं ग्राउंड आहे.
बरोबर. बरोबर.
संपूर्ण महाभारताचं ॲक्च्युअल हवनकुंड असं म्हणू शकतो मी. <laughs> सगळ्यांची आहुती तिथं दिली गेली आहे. अक्षरशः यज्ञ झालाय तो तापलेला.
खरंच आहे.
करोडो लोकांनी तिथं हत्या झाली आहे, रक्त सांडलंय, पवित्र झालेत.
होय होय. खरंच.
हस्तिनापूर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुरुवंशाचं कॅपिटल मेरठ, उत्तर प्रदेश इथं आहे.
हम्म.
मग आता तुला लिंक लागते का?
हा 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 हा, आलं लक्षात.
हे जवळजवळ आहेत बॉर्डर.
राईट. हम्म, हम्म.
लाक्षागृह जे वारणावताचं जंगल आहे प्रयागराजमध्ये, पूर्वीचं अलाहाबाद, आताचं प्रयागराज,
पूर्वीचं प्रयागराज, आत्ताचं प्रयागराज.
वाह, पूर्वीचं प्रयागराज आत्ताचं प्रयागराज, तिथे हंडिया नावाचं स्थळ आहे उत्तर प्रदेशात, तिथं हे लाक्षागृह आहे.
बर.
आपल्याला सगळ्यांना तो किस्सा माहिती आहे, तर आपण बोलायची पण गरज नाही की काय काय झालं वारणवतात. पांचाल, द्रौपदीचं जन्मस्थान, एकीकडे कुरु आहे, एकीकडे कोसल देश आहे, त्याच्यामध्ये हे पांचालाचं राज्य आहे.
हं, हं, हं.
आणि
कोसल आत्ताच्या मॅपवरती कुठे दाखवता येतं?
इकडं नॉर्थ ईस्टकडे वरती, म्हणजे उत्तराखंड आणि हे जे सगळं आहे ना त्याच्या खाली,
बर. नेपाळचा भाग येतो का थोडा? बर. बर.
हां
म्हणजे अयोध्येच्या खाली येते.
हां, म्हणजे इथं उत्तर प्रदेश आहे, इथं उत्तराखंड आहे, त्याच्यामध्ये हे जे आहे ना तो पांचाल देश आहे.
बरोबर. हो. हो. मध्ये येतात. बर बर बर. हां. बर.
आणि आपण मध्ये अहिच्छत्रबद्दल बोललो ना, तर ते अहिच्छत्र तिथं होतं.
हो हो. बरोबर.
सो बघ आता तू इमॅजिन कर, इथे ते सगळं यज्ञ झालाय, पांचाली तिथनं प्रकट झाली आहे.
हो. हो. करेक्ट.
इंद्रप्रस्थ नावाची जागा दिल्लीत अजूनही आहे.
तू तो किल्ला म्हणलेला, कुठला किल्ला?
पुराणा किल्ला नावाचा किल्ला आहे, ज्याला नंतर हुमायूननी त्याचं एक महत्त्वाचं स्थळ, मला वाटतं त्याचं कॅपिटल त्यांनी बनवलं होतं, I think for some period of time.
हां. हां. हो. कॅपिटलच होतं का त्याचं? बर.
पण त्यांनी बनवलं होतं म्हणजे काय, त्यांनी त्याच्यावरती इन्स्क्रिप्शन्स केले आणि टेक ओव्हर केलं.
बर.
त्यांनी बांधलं बिनलं नाही, it was already there.
राईट. बर. बर.
त्याचं कार्बन डेटिंग पण हजारो वर्ष जुनं जातं.
जबरदस्त.
आणि मला याचं आश्चर्य वाटतं की पुराणा किल्ला हे इतकं, म्हणजे आपल्या इथे शनिवारवाडा जसा आहे ना की मी दिवसातनं 50 वेळा बघतो, त्यामुळे माझ्यासाठी त्याचं महत्त्व राहिलं नाही आहे.
हं. हं, हं, हं.
But actually it is very important. तसं हे पुराणा किल्ल्याचं आहे की ह्याचं कार्बन डेटिंग फार हजारो वर्ष जुनं जातं, पण right in the centre of Delhi असल्यामुळे का दुर्लक्ष केलं जातं I don't know त्याच्याकडे.
हो हो.
पण हे लिटरल mahabharat काळापासूनचं हे अस्तित्व असणारा हा हे स्थान आहे, ही वास्तू आहे.
ते ते अतिपरिचयात अवज्ञात म्हणतात ना, तसा प्रकार झाला की दररोज दिसतंय त्यामुळे हा ठीक आहे ठीक आहे, म्हणजे पुराणा किल्ला.
<laughs> करेक्ट, ठीक आहे, महत्त्व नाही राहिलं.
हा.
खांडवप्रस्थ नावाचं जंगल होतं, हे क्लिअर करून इथं इंद्रप्रस्थ नावाची राजधानी उभी केली होती पांडवांनी.
हा हा हा. बरोबर. Right.
This is that place. म्हणजे आत्ताचं जे आपण दिल्ली म्हणून आहेत ना, तर दिल्ली हे सगळं इंद्रप्रस्थच आहे बेसिकली.
हां हां. ओ.
प्युअर प्युअर इंद्रप्रस्थ हे दिल्ली आहे.
हं, हं.
इथं हा सगळा इतिहास घडलेला आहे. म्हणजे तो किती प्राचीन.
होय.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि सा
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. अध्यात्मविशेष पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर shrikrishna याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन 2 घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर shrikrishna महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे,
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल कृष्ण महाराज की जय.
हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल कृष्ण महाराज की जय.